ओके, आता लिफ्टच्या काही कन्सेप्ट पाहूयात. सपोज ही लिफ्ट आहे, लिफ्ट जर वरी जात असेल तर आपलं वेट, सपोज हा एक जण उभा आहे इथं आणि त्याच्या खाली वेट मेजर करायचं इन्स्ट्रुमेंट ठेवलेलं आहे. जर लिफ्ट वरी जात असेल तर वेट वाढते, इन्क्रीजेस. जर लिफ्ट ही खाली जात असेल तर हे वेट आहे, वेट मेजर करायचं तर वेट कमी होते. सपोज हे लिफ्टची एक कॉर्ड, ही लिफ्ट आहे, या लिफ्टमध्ये लोकं थांबतात, वरून कॉर्ड असते जे हेल्ड करते या लिफ्टला. जरी कॉर्ड जर आपण काढून टाकले, कैचीने तोडली, तर ज्या वेलॉसिटीने, सॉरी, ज्या ॲक्सेलरेशन खाली होईल ना ती फ्री फ्लोटिंग असेल. फ्री फ्लोटिंग म्हणजे जी एवढ्या ॲक्सेलरेशननी लिफ्ट खाली जमिनीकडे येईल, सरफेसकडे येईल स्टार्टिंगला, तर त्यामध्ये वेटलेसनेस फील होणार आहे. जर जीने कोणताही ऑब्जेक्ट सोडला तर तो ऑब्जेक्ट वेटलेसनेस फील करतो. ओके, तर आणखीन त्यामध्ये सपोज ही एक लिफ्ट आहे, लिफ्टला खालून आपण बूस्टर लावलेले आहेत, जसे जेटला किंवा एखाद्या मिसाईलला बूस्टर्स असतात, ते बूस्टर लावलेले आहेत की जे खाली किंवा वर या नेतील या लिफ्टला. तर याचा जो ग्रॅव्हिटेशनल ॲक्सेलरेशन आहे आणि दुसरं आहे या लिफ्टचं acceleration, acceleration of lift. Suppose हे लिफ्टच्या खाली यायचं acceleration is more than acceleration due to gravity. त्यानंतर जे सिलिंग, आपण सिलिंगला धडकू शकतो, जी लिफ्टची वरची सिलिंग आहे तिथं धडकू शकतो आपण. नेक्स्ट कन्सेप्ट आहे केपलर्स लॉची. तर केपलर्स लॉ काय सांगतो? हा सन आहे, ही अर्थ आहे आणि अर्थ हे सनच्या भोवती इलिप्टिकल ऑर्बिटमध्ये घुमते. तर हा जो जवळचा पॉईंट आहे हा दूरचा पॉईंट आहे, याला म्हणतात पेरिगी आणि या पॉईंटला म्हणतात अपोगी. आणि दुसऱ्या ह्या लॉचं एक्सटेन्शन असं आहे की जी एरियल व्हेलॉसिटी आहे, सपोज अर्थची एरियल व्हेलॉसिटी आहे, ती एरियल व्हेलॉसिटी व्ही ही कॉन्स्टंट राहते. तर याची जी अँग्युलर व्हेलॉसिटी आहे ती व्हॅरी होते. तर कसे, एक फॉर्म्युला आपण पाहिला होता, aerial velocity is equal to R into angular velocity. तर यामध्ये व्ही कॉन्स्टंट राहते, डब्ल्यू आणि आर चेंज होते. डब्ल्यू काय असतं, तर जो अँगल असतो ना, अँगल ह्यामध्ये मेजर केला जातो थिटा, आणि एरियल व्हेलॉसिटी ही एवढी असते, यामध्ये किती डिस्टन्समध्ये मूव्ह झालेला आहे. तर यामध्ये जी एरियल व्हेलॉसिटी कॉन्स्टंट असते, तर व्हॅल्यू डब्ल्यूची चेंज होते आणि आरची व्हॅल्यू चेंज होते. आर काय येतं इथं, R1 हे आहे R2, तर R1 is greater than R2. मग ज्यावेळेस पृथ्वी या एरियामधून मूव्ह होते त्यावेळेस ती फास्टर अँग्युलर व्हेलॉसिटी असते आणि या एरियामध्ये असेल तर स्लोअर अँग्युलर व्हेलॉसिटी असते. पण जी एरियल व्हेलॉसिटी असते ती throughout the route same असते. त्याचंच एक्सटेन्शन आहे केपलर लॉचं. केपलर लॉ म्हणतो की the period of revolution T is directly proportional to square root of cube of the distance, mean distance from the sun. थोडक्यात ह्याचं असं लिहायचं की T square is directly proportional to R cube. Pictorially आपण पाहूयात. सपोज ही सन आहे, ही अर्थ आहे, तर यामधलं जो पिरियड आहे अर्थचा मूव्ह व्हायचा टी स्क्वेअर ह्या डायरेक्टली प्रोपोर्शनल टू जे मीन रेडियस आहे, या सर्वांचं मीन घेतल्यानंतर आर ही रेडियस येईल, त्याचा क्यूब आहे. Next concept, satellite. आता पाहूयात सॅटेलाईट म्हणजे काय. सॅटेलाईट म्हणजे एक सॅटेलाईट आयदर नॅचरल असू शकतात किंवा आर्टिफिशियल असू शकतात. एखाद्या ग्रह प्लॅनेटच्या शेजारी हा मून आहे, हा मून रिव्हॉल्व होतो, तो नॅचरल सॅटेलाईट. आणि आपण काही सॅटेलाईट असे पाठवलेले आहेत, ते मूव्ह होतात. These are artificial satellite. Artificial example आहे सपोज GSAT 1D 1B या प्रकारे. आणि नॅचरल सॅटेलाईट आहे मून. अर्थला एकच नॅचरल सॅटेलाईट आहे. आता हा जो सॅटेलाईट आहे अर्थच्या शेजारी जे फिरतात त्याची ऑर्बिटल व्हेलॉसिटी काय असते? ही अर्थ आहे, अर्थच्या शेजारी हा एक सॅटेलाईट आहे, 36,000 किलोमीटर या ऑर्बिटमध्ये फिरतात. तर त्याची किती व्हेलॉसिटी त्याला द्यावी लागणार आहे की जो या ऑर्बिटमध्येच राहील, that is orbital velocity. Orbital speed of the satellite is independent of its mass. या सॅटेलाईटचं मास 10 किलो असो किंवा 10,000 किलो असो, जर हा 36,000 किलोमीटरवरून जर थांबणार असेल, ऑर्बिट करणार असेल त्या ऑर्बिटमध्ये, तर त्याचा मास मॅटर करत नाही, तर त्याची जो व्हॅलॉसिटी आहे ती त्याच्या डिस्टन्सवर मॅटर करते. जर हा सॅटेलाईट जर जवळ आणला, अर्थच्या 4000 किलोमीटरवर आणला, तर त्याची व्हॅलॉसिटी वेगळी असणार, ऑर्बिटल व्हॅलॉसिटी ही जास्त असणार ॲक्च्युली वरच्या व्हॅलॉसिटीपेक्षा.
जर एखादा सॅटेलाईट अर्थच्या एकदम जवळून जात असेल, एकदम क्लोज टू अर्थ, तर त्याची orbital velocity should be 7.9 kilometre per second, नाहीतर तो अर्थवर कोलॅप्स होऊ शकतो. आणि हीच जर व्हेलॉसिटी 11.2 किलोमीटर पर सेकंद असेल तर तो सॅटेलाईट अर्थच्या इन्फ्लुएन्सपासून इजेक्ट होऊ शकतो, बाहेर पडून बाहेर जाऊ शकतो. तर त्याला म्हणतात escape velocity. Escape velocity is a minimum velocity with which a body should be projected from the surface of the earth so as it goes out of gravitational field. अर्थची escape velocity किती आहे? 11.2 किलोमीटर आणि एकदम नियर सरफेसची ऑर्बिटल व्हेलॉसिटी आहे 7.9 kilometre per second. आता ऑर्बिटल व्हेलॉसिटी आणि इस्केप व्हेलॉसिटीमधला रिलेशन, ऑर्बिटल व्हेलॉसिटी VO आणि इस्केप व्हेलॉसिटी VE. तर VO जो असतो त्याचा फॉर्म्युला आहे under root of g into R. R is a radius of revolution, sorry, radius of earth. R is a radius of earth. जो सॅटेलाईट आहे आणि हा अर्थ या सॅटेलाईट आणि त्याचा ऑर्बिटल व्हेलॉसिटी ही आरवर डिपेंड असणार आहे. आणि जे इस्केप व्हेलॉसिटी असणार आहे ना, इस्केप व्हेलॉसिटी ही √2 टाइम्स ऑर्बिटल व्हेलॉसिटी असते. √2 म्हणजे 1.414. जर एखाद्या सॅटेलाईटला आपण 1.414 टाइम्स त्याचे ऑर्बिटल व्हेलॉसिटी फास्ट पळवलं तर तो इस्केप होऊ शकतो, अर्थच्या बाहेर जाऊ शकतो, अर्थ ग्रॅव्हिटेशनल इन्फ्लुएन्सच्या बाहेर. नेक्स्ट कन्सेप्ट आहे period of revolution of a satellite. आपल्याला एक कॉमन फॉर्म्युला माहीत आहे, speed is equal to distance upon time. जर आपल्याला टाईम काढायचा आहे, अर्थसोबत जे रिव्हॉल्व करतात सॅटेलाईट त्यांचा टाईम पिरियड काढायचा आहे रिव्हॉल्युशनचा, तर time is equal to distance upon speed. Speed ही असणार ऑर्बिटल व्हेलॉसिटी VO आणि डिस्टन्स काय असणार तर circumference of the revolution 2 pi r. तर आर काय असेल, हा वरचा आर प्लस जो अर्थचा रेडियस आहे आर, त्या दोघांची बेरीज असेल. R is equal to R1 plus small r. Okay. तर तर आता period of revolution is equal to circumference of the orbit divided by orbital speed. तर period of revolution of a satellite depends upon height of the satellite from the surface of the earth. Ji height असणार आहे त्या हाईटवर डिपेंड असणार आहे, पण त्याच्या मास, सॅटेलाईटचे जे मास असेल त्याच्यावर बिलकुल डिपेंड असणार नाही. तर हाईट जर जास्त असेल एखाद्या सॅटेलाईटची तर त्याचा पिरियड ऑफ रिव्हॉल्युशन जास्त असेल आणि जर कमी असेल हाईट तर त्याचा पिरियड ऑफ रिव्हॉल्युशन कमी असेल. म्हणजे याचा अर्थ असा होतो की जास्त हाईटवरील जे सॅटेलाईट आहेत ते खूप फास्ट नाहीत पळावं लागेल, पण जवळचे, अर्थच्या जवळचे, सरफेस जवळचे असेल त्यांना खूप फास्ट जावं लागते टू सस्टेन the orbit, म्हणजेच त्याचा पिरियड खूप कमी असतो. आता स्टॅटिस्टिक्स सांगतो. जे सॅटेलाईट एकदम अर्थच्या सरफेसच्या जवळून मूव्ह होतात तर त्यांचा पिरियड ऑफ रिव्हॉल्युशन असतो 1 hour and 24 minute, म्हणजे 84 मिनिट. तर ह्याची नेक्स्ट कन्सेप्ट पाहूयात, जिओ स्टेशनरी सॅटेलाइट्स काय असतात. सपोज जी अर्थ आहे, अर्थचा जर एखादा सॅटेलाईट मूव्ह होतो आहे, अर्थचा वर, एक्झॅक्ट वर, म्हणजे स्टेशनरी, अर्थवरून पाहताना ते स्टेशनरी दिसतात, कारण ते मॅच करतात अर्थचा रिव्होल्युशनचा स्पीड विथ त्यांचा स्पीड. त्यामुळं इंडियाच्या वर एखादा सॅटेलाईट असेल तो हमेशा इंडियाच्या वरतीच राहतो, मग त्याला म्हणतात जिओ स्टेशनरी सॅटेलाईट. तो ॲक्च्युली स्टेशनरी नसतो, पण रिलेटिव्ह व्हेलॉसिटीने अर्थवरून तो स्टेशनरी दिसतो. आणि जे जिओ स्टेशनरी सॅटेलाइट्स असतात ते इक्वेटोरियल प्लेन त्यावर रोटेट करतात. जी अर्थ सॅटेलाईटची जी कन्सेप्ट होती की एखाद्या ऑर्बिटमध्ये आपण सॅटेलाईट सोडू शकतो आणि तो तिथं सस्टेन होऊ शकतो, ही कन्सेप्ट पहिल्यांदा मांडली होती आर्थर क्लार्क यांनी. आणि पहिला सॅटेलाईट सोडणारा कंट्री होता Russia. That's all in this topic. Thank you.